बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोलगाव आयटीआय परिसरातील कांजर कोड ओहळात मगरीनं दर्शन दिलंय. स्थानिकांसाठी धोक्याची घंटा असून या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नदी ओहळाजवळ रोज जनावरं कपडे धुवायला तसंच शेतातील कामानिमित्त ग्रामस्थ ये जा करतात. यात मगरीची वाढती उपस्थिती लक्षात घेता नागरिकांनी वनविभागानं तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं की अलीकडेच पावसामुळे ओहळातील पाण्याचा प्रवाह वाढला आहे. वनविभागानं तात्काळ पिंजरा लावून मगर पकडावी तसंच परिसरात इशारा फलक लावून नागरिकांना सावधानतेचा इशारा द्यावा अशी मागणी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.